नमस्कार, मी Radhika Redkar. तुम्ही प्रवासाची तयारी भाग एक हे बघितलं असेल, ऐकलं असेल. आता भाग दोन. या भाग दोनमध्ये दुसऱ्या पिढीची म्हणजे मधली पिढी, तर त्या पिढीची तयारी म्हणजे आमच्या प्रवासाची तयारी. ही प्रवासाची तयारी तशी फार नाही बरं का, म्हणजे आधीपासून बऱ्याच काळापासून तयारी नाही, कारण राहणं जरी बराच वेळ बराच काळ असेल जिथे जायचं आहे तिथे, तरी प्रवासाची तयारी अशी मागच्या पिढीसारखी काही नसायची. म्हणजे काय, आपल्या जायच्या आधी दोन दिवस बॅगा काढल्या, भरल्या, कपडे भरले आणि काय पाहिजे असेल ते. पण या प्रवासाची आठवण सांगायची ती अशी की प्रवासाला जाताना मुलं असायची बरोबर, आणि मुलं तेव्हा लहान होती, तर ती गाडीत बसल्या बसल्या मग एका एकाला गोळीची तहान लागायची, एकाला घसा कोरडा पडायचा, मग दुसऱ्याला बिस्किटाची भूक लागलेली असायची, कुणाला पाणी पाहिजे असायचं. तर ती जी तयारी असायची ती एक पहिली गोष्ट म्हणजे अस्मादिकांची तयारी. अस्मादिकांची तयारी म्हणजे काय, तर मला गाडी लागते, एस टी लागते आणि वॉमिटिंग होतं, व्हायचं म्हणजे. मग तेव्हापासून तिथे ॲओमिन नावाच्या ज्या गोळ्या असतात त्या मी घेते. म्हणजे पहिली तयारी काय, तर त्या ॲओमिनच्या गोळ्या आणून ठेवायच्या. सुरुवातीला मी गंमत सांगते तुम्हाला की ती ॲओमिनची अख्खी एक गोळी घ्यायची मी, आणि ती कसं होतं, ड्राउझीनेस येतो ना, आपल्याला झोप येते त्यांनी, तर त्यामुळे मी गोळी घेऊन जी गडद झोपायची ना, ते पाच तासाच्या प्रवासानंतर मी अक्षरशः हलवून मला जागं करून आणि आल्यानंतर असे डोळे तारवटलेले असायचे आणि मी मग घरी जायचे. मग हळूहळू नवऱ्याने काय केलं की हे एकंदर प्रकरण पाहता त्याला, आणि परत खिडकी सोडायची नाही बरं का, मला खिडकी लागायची. त्यामुळे याचं म्हणणं काय असायचं की तू झोपणार तर मध्ये बस ना, तर नाही नाही तसं नाही, मला वारा पाहिजे, मला कसंतरी होतं वगैरे असं बरंच बरंच सांगून मी कडेलाच बसलेली असायची. मग त्यांनी शेवटी अर्धी गोळी असं करत, त्याच्यानंतर पाव गोळी असं करत मी आता पाव गोळी घेते जाताना. आता अर्थात पहिली गोष्ट कारनी जरी गेलं तरीसुद्धा मला ती घ्यावीच लागते आणि खिडकी मात्र सोडत नाही, मी झोपत नाही आता, त्यामुळे मी प्रवासाचा आनंद घेऊ शकते. तर ती त्याची तयारी एक अस असायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोळ्या, त्या लिमलेटच्या गोळ्या असतात आंबट गोड, त्या संत्र्याच्या आकाराच्या गोळ्या असतात, त्या एक आणल्या जायच्या, कारण लेकीला त्या गोळ्या आवडायच्या. आणि दुसऱ्या अशा, आता मला नाव खरंच आठवत नाही, मी खूप प्रयत्न केला आठवण्याचा, अशा गोल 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 गोळ्या वेगवेगळ्या रंगाच्या छोट्या छोट्या असायच्या, त्या गोळ्या एक घ्यायला लागायच्या. आणि अर्थातच पार्लेची बिस्किटं, ते जी झालं नव्हतं तोपर्यंत, नुसतेच पार्ले होतं आणि त्या पार्लेच्या बिस्किटाचे पुडे.
ही आमची मुख्य तयारी असायची. आणि त्याच्यापेक्षाही मुलांना आता अजून आठवते ती तयारी अशी की आम्ही जाताना सँडविचेस बरोबर घेऊन जायचो, कारण भूक लागायची मुलांना, लवकर आम्हाला निघायला लागायचं, कारण एस टी स्टँड आमच्या गावापासून पाच किलोमीटरवर असायचं. सातची गाडी असायची, सातची गाडी बारा वाजता पुण्याला पोचायची. तर त्यामुळे आम्ही घरातून साडेसहा सव्वा सहालाच निघायचो. त्याच्या आधी मुलांनी उठून दूध प्यालेले असायचं, त्यामुळे बसल्या बसल्या लगेच एक आठ वाजता तो नाश्ता खायचा असायचा. तर त्या नाश्त्यासाठी सँडविचेस करायची. अर्थात ती सँडविचेस इतकी सोपी होती, कदाचित का कित्येक घरामध्ये त्यावेळी तशीच करत असतील. म्हणजे लोणी, घरचं लोणी हां, अमूल नव्हे, घरचं लोणी घ्यायचं, ब्रेडच्या स्लाईसला लावायचं आणि त्याच्यावर लसणीची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी ही घालायची आणि दुसरं सँडविच दुसरं स्लाईस घालायचं की सँडविच तयार. हे तिखट सँडविच झालं. आणि गोड सँडविच म्हणजे काय, लोणी लावायचं, त्याच्यावर पिठी पिठी साखर नाही हां, साधी साखर, साधी साखर घालायची आणि दुसरा स्लाईस घालायचा की झालं गोड सँडविच. कारण साधी साखर का घालायची, तर ती कुडूम कुडूम लागते ना खाताना, ती मुलांना फार आवडायची. तर मुलं आता माझी पन्नाशीला आली ना, तरीसुद्धा अजूनही एखाद्या दिवशी म्हणतात, आई आपण प्रवासाला जायचं का? <laughs> म्हणजे काय रे, नाही नाही, आज आपण नाश्त्याला ती सँडविचेस करूया. मजा येते, सगळ्या आठवणी आहेत आमच्या त्या सँडविचबद्दल. मग तेव्हा मी मी ती सँडविचेस करते. तर प्रवास, आमच्या पिढीचा प्रवास हा असा होता. आणि त्याची तुमच्याही काहीतरी अशा आठवणी असतील ना, की काहीतरी असं प्रवासाला जाताना आम्ही त्यावेळेला अमुक करत होतो, तमुक करत. कॉमेंटमध्ये कळवा मला. म्हणजे काय, लाईक करा आवडलं तर, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या याच्या काही आठवणी असतील तर टाका कॉमेंटमध्ये, मलाही मजा जरा मजा येईल ऐकताना. हं.